अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. बटाट्यांना महागाईची झळ, दुप्पट किमतीने वाढले बटाट्यांचे भाव. एपीएमसी बाजारात विविध राज्यातून बटाटे दाखल होत आहेत. मात्र यंदा आवक कमी असल्यामुळे दर वाढत चाललेत. खराब हवामान आणि कमी आवक निघत असल्याचा फटका बसतोय. उत्तर प्रदेशमधून जास्त माल येतोय. तिथे बटाटे महाग झाल्यानं मुंबई मार्केटमध्ये सुद्धा महाग झालेत. आज एपीएमसी मध्ये 19,000 बटाट्यांची आवक झाली आहे. मागील आठवड्यात 10 रुपयांनी विकणारे बटाटा आता 20 रुपयांनी विकला जातोय. बटाट्यांचे कमी पीक निघत असल्यामुळे महाग झालेत. यापुढे सुद्धा बटाट्यांचे भाव हे वाढतच राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
बटाटाचा रेट आता हे 15 ते 20 रुपये सरासरी चालू आहे मुंबई मार्केटमध्ये. UP वरून जास्त प्रमाणात आवक येते, MP वरून पण येते बटाट्याची. आणि UP मध्येच आता कोल्ड स्टोरेज भरण्याच्या प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे लोक आता माल हा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवत आहे, त्यामुळे आवक कमी प्रमाणात येत आहे आणि त्यामुळे बटाटे जागेवरती UP मध्ये टाईट झाल्यामुळे इथे मुंबई मार्केटमध्येही बटाटे महाग झालेले आहेत.
सध्या आवक किती आहे बटाट्यांची?
बटाट्याची आज 19,000 पिशवी आवक आहे. 40 ते 45 गाड्या दरम्यान आवक झालेली आहे.
महाग होण्याचं कारण काय?
महाग होण्याचं म्हणजे आता बटाट्याचं नवीन पीक निघालेलं आहे, ते कमी प्रमाणात निघालेलं आहे. कारण गेल्या वर्षी बटाटे खूप म्हणजे मंदीमध्ये विकलेले आहेत, त्यामुळे लोकांचं त्यात खर्चही निघालेला नाही आहे, उत्पादन खर्च. त्यामुळे या वर्षी कमी प्रमाणात लागण झालेली आहे.
किती आवक आल्या? पहिले किती किंमत होती, आता किती?
पहिली आता समजा एक 15-20 दिवसापूर्वी बटाटे विकत होते 10 ते 12 रुपये, 13 रुपये, पण तेच बटाटे आज 15 ते 18 ते 20 रुपये पर्यंत विकायला लागलेले आहेत.
हे मार्केट स्थिर होईल का वाढत जाईल?
नाही, बटाट्याचं मार्केट ह्या वर्षी वाढत राहील असं अंदाजा दिसत आहे.
ग्राहक आहेत का खरेदी करणारे?
हो, आहेत ना, ग्राहक खरेदी करत आहेत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.